महाराजांनी सांगितले गर्दन कापल्याशिवाय तोंड दाखवायचं नाही प्रतापराव एके ठिकाणी शांत बसले होते महाराजांचा राज्याभिषेक सोहळा चालू आहे पण प्रतापराव राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित नव्हते सरसेनापती स्वराज्याचे सो राज्याभिषेक सोहळ्याला नाहीत महाराजांच्या समाधी पशी राहायचं आणि पाठीमागच्या बाजूवरती बघायचं दगडावरती जगातल्या सगळ्यात मोठ्या वॉरंटी कारण मी एक एक मातीसाठी लढलाय त्यावेळी या मातीला माती लाल रंग प्राप्त झालाय इथला एखादा ढेकूळ उचला आणि तो पाण्यावरती टाका त्या पाण्यावरती आलेला लाल तरंग या मातीसाठी दिलेला बलिदान असल्या मर्द मराठ्यांचा असेल मावळ्यांच्या रक्ताचा असेल एके दिवशी महाराजांचा राज्याभिषेक दोन महिन्यावरती आला होता जानेवारीचा महिना आणि एके दिवशी प्रतापराव गुजर एके ठिकाणी बसले होते त्यावेळेस एक सरदार पळताना हुजूर त्या सरदार हा त्या भेलोल काम करायचा पण काम कोणाचं शिवाजी राजाचं करायचा त्या सरदाराचं नाव भरजी नाईक नाईक म्हणतात राव तो भेलोल स्वराज्यावरती आक्रमण करायला निघालाय अडीच लाखाची फौज राजांचा राज्याभिषेक जवळ आलाय राव काहीतरी करा आणि प्रतापरावांनी हे ऐकलं प्रतापरावांनी आपला घोडा काढला आणि प्रतापरावांनी आपलं छावणीवरती घातला अरे खुले पण प्रतापरावांच्या समशेरी समोर भेलोल खानाचं बळ तोकडं पडलं आणि भेलोल खान गिरफ्तार झाला भेलोल खानानं प्रतापरावांचं पाय पकडलं म्हणतो राव एक बार माफी द्यावी एक बार माफी द्यावी उभ्या आयुष्यात तुमच्या स्वराज्याकडे कधी बघणार नाही माझ्या बायका पोरांना बघून फक्त एकदा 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 जिवंत सोडा मराठी माणसं प्रेमानं बोलवल्यावर अंगावरती कापडे काढून देणारी आमची जातो या प्रतापरावांनी भेलो खानाला जिवंत सोडला ही खबर महाराजांना कळाली आणि महाराजांनी राज्याभिषेक सोहळ्याच्या चा चा चार दिवस अगोदर प्रतापरावांना एक पत्र पाठवलं आणि प्रतापरावांना म्हणतात राव प्रतापराव तुम्ही कसली सेनापतीगिरी गिरी गेली तुम्ही सेनापतीगिरी नाही तुम्ही तर ही शिपाईगिरी केली राव खानाचं मस्तक छाटल्याशिवाय मला तुम्ही तोंड दाखवायचं नाही प्रतापरावांना वाईट वाटलं महाराजांचं स्वप्न आपण बिस्कटलं अहो राव तो भेलोल खान सापाची जात आज ना उद्या फिरून दंश करणारच नाही नाही राव त्याची गर्दन कापल्याशिवाय मला तोंड दाखवू नका आणि डोक्यात एकच स्वप्न महाराजांनी सांगितलंय गर्दन कापल्याशिवाय तोंड दाखवायचं नाही प्रतापराव एका ठिकाणी शांत बसले होते महाराजांचा राज्याभिषेक सोहळा चालू आहे पण प्रतापराव राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित नव्हते सरसेनापती स्वराज्याचे सो राज्याभिषेक सोहळ्याला नाहीत एके दिवशी सायंकाळी दीड वाजता प्रतापराव एके ठिकाणी निसरीच्या खिंडीच्या जागे शेकोटी करून पेकटवत बसले होते त्यावेळी एक सरदार पळत आला आणि म्हणतो राव हो राव तो भेलोल खान परत या स्वराज्यावरती आक्रमण करायला निघालाय प्रतापराव प्रता उठले अरे कोण कोण सोबत येणार हे कुठला विठोजी शिंदे सोबत पाच मावळे उठले आणि साते मावळे घोड्यावरती बसले प्रतापरावांनी प्रता एकदा भेलोल खानाच्या छवलीकडे बघितलं आणि घोडा तांडला सात मराठे दीड लाखाच्या फौजावरती तुटून पडले अरे उगाच म्हणत नाही जगात सगळ्यांचा नाद करा पण रणांगणावरती तलवार घेऊन उतरलेला मराठ्यांचा नाद करायचा नाही सात मराठ्यांनी भैलो खानाला कळाच बंद करून ठेवलं पण बळ तोकडं पडलं आणि प्रतापराव गुजर गिरफ्तार झाले <laughs> भैलोखान खान जवळ आला त्याने आपली लखलखी नंगी तलवार बाहेर काढली प्रतापरावांना बघितलं तलवार वर काढली सप्प करण्यात तलवार चालवली प्रतापरावांची गर्दन मातीमध्ये खाली पडली प्रतापरावांच्या डोळ्यातून एक वाफ निघाली वाफे बरोबर माती आकाशात उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला माझा प्रतापराव सांगत गेला अरे सांगा सांगा माझ्या राजाला तुमचा प्रतापराव मातीत नाही मेला तुमचा प्रतापराव मातीसाठी साठी मेला अरे मातीत मरणारे कैक असतात माती साथी मरणारे फक्त छत्रपती शिवरायांचे मावळे असतात हे सांगत गेला संपला प्रतापराव नावाचा अध्याय संपला कवी कुसुमाग्रज एक ठिकाणी म्हणतात दगडांवर दिसती अजून येथल्या टाचा दगडांवर दिसती अजून येथल्या टाचा ओढ्यांवर तरंगे अजून रंग रक्ताचा क्षितिजावर उठतो अजून वेड्यात मराठे वीर दौडले सात वेड्यात वीर दौडले सात सात मराठ्यांनी जीवाची बाजी केली पण प्रतापरावांसाठी सोबत सोबत मरेपर्यंत सोबत दिली शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक नियम काढला सैन्यामध्ये कोणी मरू देत कोणी कोणी मरू देत त्या सैनिकांमध्ये मेलेल्या त्या सरदाराची पोरं त्याच्या जागी नोकरीवरती घ्यायची आजही सरकारी याच्यामध्ये एखादा माणूस जर सरकारी खात्यात काम करत असला आणि ऐनमध्येच तो कधीतरी मेला तर त्याच्या पोराला त्याच्या जागी घेतलं जातो नोकरीवरती अनुकंपा खाली घेण्याची योजना या मातीमध्ये पहिल्यांदा जर कुणी चालू केली तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली पाणी आडवा पाणी जिरवा ही योजना पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली ह्याची आडवा त्याची जिरवा ही योजना आम्ही पहिल्यांदा चालू केली तुम्हाला माहिती आहे का हो महाराजांनी हे स्वराज्य उभा केलं पण कुठल्या किल्ल्यावरती केलं कुठल्या किल्ल्यावरती केलं रायगड महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याच नाव काय शिवनेरी पोरानो पिक्चर बघितला का झुके का नाही चाला झिंग झिंग आरची कुठल्या गाडीवर बसून येते जोरात बोलायचं कुठल्या बुलेट हा मग पोरानो मला सांगा मासाहेब साहेब जिजाऊंच्या आईचं नाव काय रे नऊ गुरुवारचा प्रसाद आहे सगळा ती <laughs> पण सगळ्या पुरी सांगते हे कार्यकर्ता आमचा असच आपल्या पोरांना इतिहास माहिती नसावा पेरून कधी ज्वारी उगवलं बघितले झुंधव पेरून कधी मका उगवलं बघितले जे पेरणार आहे ते उगवणार आहे अरे महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव शिवनेरी आणि महाराजांचा मृत्यू झाला त्या किल्ल्याचं नाव राईगड शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय हे दोन शब्द तयार केल्यावरती एक शब्द तयार होतो त्या शब्दाचं नाव म्हणजे शिवराय पण पोरान शिवनेरी पासनं रायगडापर्यंत जाण्याचा प्रवास सोपा होता का नक्कीच नव्हता अनेकांनी समर्पण केलं या मातेसाठी रायगड किती लोकांनी बघितला हातवरती करा बघा किती लोकांनी बघितलं हात खाली करा गोव्याला किती लोक गेलती रात्री आधी पाठवल्या आम्हाला तिकडे बरं झालं सुस्ते बरं लोणावळा खंडावळा गोवा ताई या भावाचं एक वाक्य घेऊन जावा लग्न झाल्यानंतर आयुष्यात कुठं जा अगर न जा लग्न झाल्यानंतर आपल्या नवऱ्याला फक्त एक सांगायचं कि बाबा कुठं नेऊ नकोस आयुष्यात फक्त एकदा मला छत्रपती शिवरायांचा रायगड पहिल्यांदा दाखव रायगड का बघायचा रायगड का बघायचा आपल्या पोरांना रायगड का दाखवायचा का दाखवायचा माहितीये जगातला एकमेव इजनर आहे जगातला सर्वोत्कृष्ट इजनर जन स्वतःच्या वास्तूची गॅरंटी त्या रायगडावरती दिली रायगडावरती जायचं आपण काय बघतो शिवरायांची हत्तीशाळा शिवरायांची तोपशाळा शिवरायांची घोडशाळा इथून पुढे रायगडावरती गेल्यावरती एक गोष्ट बघायची जगातला सगळ्यात मोठा इंजिनियर जन स्वतःच्या वास्तूची गॅरंटी दिली तुमच्या इंजिनियरला माहितीये आहे का घरला फोन लावून विचारा घराची गॅरंटी किती वर्ष देणारा देतोय का बघा दिलं तर आजचं पाकिट तुम्हाला नाही देत महाराजांनी दिले कुठे दिले रायगडावरती जायचं महाराजांच्या समाधी पशी उभारायचं आणि पाठीमागच्या बाजूवरती बघायचं दगडावरती जगातल्या सगळ्यात मोठ्या इंजिनियर वॉरंटी कार्ड दिलंय मी नाही म्हणत महाराज म्हणतात काय म्हणतात याव चंद्र दिवा करोती म्हणजे काय जोपर्यंत या पृथ्वी तलावरती चंद्र आणि सूर्य असेल तोपर्यंत रायगडाचा पत्थर आणि पत्थर आणि रायगडाची प्रत्येक वास्तू टिकेल कुठपर्यंत चंद्र सूर्य असेल तोपर्यंत तुम्ही म्हणणार सोपायले हे कुणी गॅरंटी देत नाही हो महाराज तिथं नाही थांबलेत महाराजांनी शौचालयाचा शोध लावला आज जे शौचालय वापरतो ना या हिंदुस्थानात पहिल्यांदा शौचालय बांधण्याचं काम हे कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केले अमिताभ बच्चनचा घसा बसला हर घर शौचालय हर घर शौचालय करून पण आमच्या टाळक्यात त्याची काही रेंज गेली नाही महाराजांनी शौचालय बांधले किल्ल्यावरती नाही वे समुद्रामध्ये सिंधुदुर्ग किल्ला कधीतरी बघून या सिंधुदुर्ग किल्ल्यावरती विष्ठेच डिकम्पोजिशन पाण्यात कसं करायचं एकच तंत्र एकाच राजाला जमलं छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दाखवलं एका पोरला मी सहज प्रश्न विचारला की बाबा सिंधुदुर्ग ताईनं किल्ला कधीतरी बघा त्या किल्ल्याच्या बाजूनं साईडनं सगळं खारं पाणी आणि किल्ल्याच्या बरोबर मध्ये विहिरीमध्ये कसलं पाणी आहे गोड पाणी हे कुठून येतो म्हणलं कसं काय झालं ते बारा वर्षाचं पोरग लगेच म्हणते दादा शिवाजी राजाकडे जादूची कांडी होती मी म्हणलो दादा शिवाजी राजाकडे जादूची कांडी नव्हती शिवाजी राजाकडे विद्येची कांडी होती जगात पहिल्यांदा रेन वॉटर हार्वेस्टिंग याचा शोध जर कुणी लावला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पहिल्यांदा लावला पडणाऱ्या पावसाचं पाणी विहिरीमध्ये साठवायचं आणि साठवलेलं पाणी पिण्यायोग्य कसं करायचं या जगाच्या मातीमध्ये फक्त छत्रपती शिवरायांना जमलं हे ध्वनी शत्र नव्हते त्यावेळी हे hey, बोलण्याचं साधन नव्हतं अफजल आलाय व्हॉट्सअप केले खाली उतरा म्हणून नव्हतं महाराजांनी कसं एकमेकाला संदेश दिले हो आपण लगे म्हणतो की, की? चौकात होतो तुला मेसेज करू नव्हतं त्यावेळी महाराजांनी काय केलं तानाजी मालुसरेंना सांगितलं तानाजी कोहंडाणा घ्यायला चाललाय एक काम करा कोहडणा जिंकल्यानंतर मावळ्यांना सांगा की किल्ल्यावरती लाल धूर करायला महाराज राजगडावरती आहेत महाराजांना स्पष्ट दिसतंय मावळ्यांनी किल्ला जिंकलाय स्वराज्यामध्ये एखादं आक्रमण आलं आमनं त्यावेळी औरंगजेब ज्यावेळी स्वराज्यावरती आला त्यावेळी पहिल्यांदा काय केलं काय केलं आपल्या मावळ्यांनी काय केलं रायगडावरती पांढरा धूर केला पांढरा धूर म्हणजे काय तर स्वराज्यावरती एखादं संकट आले म्हणजे रायगडावरती पांढरा धूर केला तर रायगडावरचा पांढरा धूर बघून तो राजगडावरती केला जायचा परत राजगडावरचा पांढरा धूर बघून तो प्रतापगडावरती केला जायचा परत प्रतापगडावरती पांढरा धूर तो प्रतापगडावरचा पांढरा धूर बघून तो खेळण्यावरती केला जायचा परत खेळावरती खेळावरचा खेळण्यावरचा दूर बघून तो अजिंक्य तऱ्यावरती केलायचा परत अजिंक्य तऱ्यावरती दूर अजिंक्य तारावरचा पांढरा दूर बघून तो पनावरती गेलायचा परत पणावरती दूर परत पांढरा दूर बघून तो दात्यागडावरती केलायचा परत दात्यागडावरती पांढरा दूर दातेगडावरचा पांढरादूर बघून तो सामानगडावरती गेलायचा पण सामानगडावरती पांढरादूर सामानगडावरचा पांढरादूर बघून तो सिंधुदुर्ग किल्ल्यावरती गेलायचा पण सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पांढरादूर सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा पांढरादूर बघून तो विजयदुर्ग किल्ल्यावरती गेलायचा परत विजयदुर्ग किल्ल्यावरती पांढरादूर तीनशे पासष्ट किल्ल्यांवरती दोन तासाच्या आत मेसेज जायचा की महाराजांच्या स्वराज्यावरती काहीतरी दुःखद घटना घडणार आहे एकमेव राज्य महाराजांचं राज्य हे महाराजांनी शक्य सहज शक्य तुमच्या माझ्यासाठी करून दाखवले राजाचे गळी किल्ले बघितले पाहिजेत एकदा अमेरिकेचे एकेचे पंतप्रधान भारत भेटीला आले होते आणि आल्यावरती भारतातल्या गाईस त्यांना विचारलं सर तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलं ताजमहल दाखवू का सोन्याचं प्रतीक असलं गोल्डन टेम्पल दाखवू त्यावेळी अमेरिकेचे पंतप्रधान म्हणाले ना मला तुमचं सोन्याचं टेम्पल बघायचं आहे ना मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असलं ताजमहल बघायचं आहे मला फक्त माझ्या देशामध्ये ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राजाचा आयुष्यात फक्त एकदा रायगड बघायचा आहे फक्त एकदा रायगड बघायचं आहे अहो मुस्लिम धर्माचा सण असतो ईद ती लोक त्यांच्या अल्लाला फार म्हणतात म्हणजे बघा ना मुस्लिम धर्मातली लोक एकदा तरी कुठं जातात हजला जातात म्हणजे मुस्लिम धर्माच्या लोकांचं हजला गेल्याशिवाय जसं आयुष्याचा त्यांचा अर्थ पूर्ण होत नाही तसं प्रत्येक मराठ्यांचं आयुष्यात एकदा तरी रायगडला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही जगात तीन शक्तीपीठ आहेत किती शक्तीपीठ आहेत साडेतीन शक्तीपीठ आहेत पण त्याचबरोबर या जगात दोन प्रेरणापीठं सुद्धा आहेत बरं का पहिलं प्रेरणापीठ ते म्हणजे छत्रपती शिवरायांची समाधी असलेलं रायगड आणि दुसरं प्रेरणापीठ ते म्हणजे छत्रपती संभाजीराजांची समाधी असलेली वडू बुद्रुक तुळापूर या दोन गोष्टी ठिकाणी आपण गेलं पाहिजे त्यावेळी महाराजांचा समृद्ध वारसा महाराजांचा इतिहासाचा वारसा तुमच्या माझ्यासमोर उभा राहील गडकिल्ले का बघायचे मी मध्यंतरी एका देशात गेलो होतो आणि एक माणूस मला म्हणाला की दादा तुझ्या देशातल्या महाराजांनी गडकिल्ले बांधले पण तुझ्या देशातल्या माणसाला एकही महाल बांधायचा जमला नाही मी म्हणलो बरोबर आहे बाबा माझ्या महाराजांनी एकही महाल बांधला नाही माझ्या महाराजांनी तीनशे पासष्ट किल्ले बांधले महाल हे कुणी बांधले तर शहाजी महाराजांनी बांधले लाल महाल शहाजी महाराजांनी बांधला छत्रपती शिवरायांनी उभ्या आयुष्यात एकही महाल बांधला नाही बोलला बरोबर आहे माझ्या राजाने एकही महाल बांधला नाही पण माझ्या राजानं तीनशे पासष्ट किल्ले बांधले अरे तुझ देशातल्या राजांनी गडकिल्ले बांधले नाहीत तुझ्या देशातल्या राजांनी महाल बांधली आणि त्यांनी त्या महालामध्ये दिवसा बायका नाचवल्या माझ्या राजाने एकही महाल बांधला नाही माझ्या राजाने तीनशे पासष्ट गडकिल्ले बांधले आणि या गडकिल्ल्यांच्या जोरावरती या हिंदुस्थानातल्या बायका वाचवल्यात तुझ्या तुझ्या देशातल्या राजांच्या महालातनं दिवसा दारूचे पाट वाहिलेत तुझ्या देशातल्या राजांच्या महालातनं दिवसा दारूचे पाठ व्हायलेत माझ्या देशातल्या राजाच्या गडकिल्ल्यातनं दिवसा रक्ताचे पाठ व्हायलेत अरे तुझ्या देशातल्या राजा महाला राजांच्या महालांमध्ये दिवसा घुंगरांचे आवाज आलेत माझ्या देशातल्या राजांच्या महालांमध्ये घुंगरांच्या नाहीत तलवारींचे आवाज आलेत अरे तुझ्या देशातल्या राजांची महाला सुंदर आहेत माझ्या देशातल्या राजांचे गडकिल्ले पडलेत का जेव्हा जेव्हा तुझ्या देशातल्या महालांवरती आक्रमण झाली तेव्हा तुझ्या माणसांनी माना वाकवल्या आणि भिंती वाचवल्या माझ्या देशातल्या गडकिल्ल्यांवरती जेव्हा जेव्हा आक्रमण झाली आमच्या मावळ्यांनी माना नाही वाकवल्या छात्या फाकवल्या चल या एक एक माणूस या मातीसाठी लढलाय त्यावेळी या मातीला लाल रंग प्राप्त झालाय इथला एखादा ढेकूळ उचला आणि तो पाण्यावरती टाका त्या पाण्यावरती आलेला लाल तरंग दिलेला बलिदान असल्या बघत नाही जर तुम्ही बघितले आजोबा दहा वर्षानं तुमची पोरं तुमच्याकडे येणार आणि म्हणणार पप्पा ज्या किल्ल्यावरती महाराजांचा जन्म झाला तो शिवनेरी मला दाखवा ना ज्या किल्ल्यावरती महाराजाने अफजल खान नावाचा बोकड दोन मिनिटात ठोकला तो प्रतापगड मला दाखवाना ना ज्या किल्ल्यावरती महाराजांची समाधी आहे तो रायगड मला दाखवाना ना चित्रात दाखवावं लागेल हा शिवनेरी हा रायगड हा प्रतापगड असं होऊ नये जर असं वाटत असेल तर आजच मोठा विचार करा एकदा तरी महाराजांचे बघा आता आमची पोरं म्हणतात हा प्रत्येक किल्ल्यावरती रोपवे केला पाहिजे का सत्तर वर्षाच्या नंतर आमच्या लोकांना चालायला येत नाही अरे बाबा सत्तर वर्षाच्या नंतर किल्ले बघायचे नसतात वारी करायची असते आणि सत्तर वर्षाच्या अगोदर मर्द मावळ्यासारखं छत्रपती शिवरायांचे किल्ले बघायचे असतात किल्ले जगले पाहिजेत जर किल्ले नाही जगले येणारी पिढी विचारेल खरंच छत्रपती शिवाजी महाराज या मातीत होऊन गेलं का दाखवायला फक्त चौकातले पुतळे उरतील महाराजांचा समृद्ध इतिहास उरणार नाही आपण जगलं पाहिजे आपण त्या गटाची त्या, पिढी आहोत त्यासाठी हो, त्या आपण स्वतःच समर्पण दिलं पाहिजे महाराजांच्या इतिहासात काय घ्या घर न घ्या महाराजांनी महाराजा तुम्हाला आम्हाला एक गोष्ट शिकवली ती म्हणजे संयम संयम प्रचंड संयम अफजल खान आला जावी तो या शेकवाडी घाट माहित असेल तुम्हाला नागज मार्गे तो प्रतापगड प्रतापगडाकडे गड़ निघाला पण जात असताना तुम्हाला आहे याच नागाच्या घाटात एक लढाई झाली शेकवाडीच्या जवळ तिथे समाधी तुम्हाला बघायला मिळते शहाजी शिंदेची समाधी शहाजी शिंदे कोण होते मिरज वरन त्या अफजल खानाला रसत जायची आणि ती रसत तोडायचं काम पहिल्यांदा तर शहाजी शिंदेनी केलं त्यांच्या पत्नीजी त्याच्या घोड्याची तिथं समाधी हे ज्यावेळी रसत जात होते ज्यावेळी अफजल खान माय अब्रू लुटत होता तवी महाराजांचा हात तलवारीला गेला नसेल का ज्यावेळी शाहिस्ते खान महिलांची अब्रून लुटत होता तवी महाराजांचा तलवारीला हात गेला नसेल का नाही संयम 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 दाखवला महाराजांनी आणि दिलेलं संयमावरतीच महाराजांनी साम्राज्य उभा केलं एकमेव राजा आहे जन सगळ्यात पहिल्यांदा नवीन गोष्टींचा शोध लावायला चालू केला तुम्हाला माहितीये छत्रपती शिवाजी महाराजांकडे झाज नव्हती आमच्या कोळी बांधवांकडं नावी असायच्या त्या नावीमध्ये एखादी तोप टाकली तर ती तोप बुडायची नाव बुडायची मावळे मारायचे महाराजांना प्रश्न पडला काय करावं महाराजांनी इंग्रजांना पत्र पाठवलं कारण इंग्रजांकडे अशा नावे होतात की त्या नावामध्ये एखादी तोप टाकली तर तोप्याचा गोळा पुढे पडायचा पण नाव बुडायची नाही महाराजांनी पत्र पाठवलं एवढे एवढे पैसे घ्या आणि मला नाव द्या इंग्रजांनी महाराजांना एक नाव भेट दिले महाराजांनी ते नाव आणले आदल्या दिवशी महाराजांनी नावाचं पूजन केलं हार घातलं आणि नावाला महाराजांनी हळदी कुंकू लावलं सगळ्या मावळांना वाटलं महाराजांनी आता नाव आणले मोठी झाज आणले आता जहाजामध्ये तोफ टाकायचे आणि झाज समुद्रात घेऊन जायचं एक एक मावळा म्हणायचा मी बसणार बरं का एक मावळा म्हणायचा राहिलं का यंदा ही झाज मी चालू तर बरं का दुसरा दिवस उजाडला सगळे मावळे उभा राहिले म्या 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 जाणार तरी महाराज आले आणि महाराज म्हणतात मावळ्यानो मुंबईच्या कल्याणापाशी घटना घडली मावळ्यानो हे झाज खोला हे झाज खोला मावळ्यांना प्रश्न पडला काल आणले आज खोलाला सांगा लागल्यात खोललं महाराजांनी पेन्सिलनं त्या झाजाचं डिझाईन काढलं कुठं कुठं आहे हे फक्त महाराजांना माहिती होतं डिझाईन काढलं चार दिवस झाले महाराज म्हणले झाज जोडा म्हणलं काय लावले म्हणला काल जोडा म्हणत्यात आज तोडा म्हणत्यात परत झज जोडलं महाराजांनी डिझाईन तयार केलं जगात पहिल्यांदा एका झाजेवरती सहा तोपा बसतील सहा तोप्याबरोबर सहा तोप्याचे गोळे समोरच्या शत्रूवरती आक्रमण करतील असं झाज महाराजांनी अवघ्या दीड महिन्यात तयार केलं त्या जहाजाचं नाव संगमारी झाज महाराजांचं हे झाज समुद्रात उतरणं अरे इंग्रजांना काय बंद झालं इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं राजे तुम्ही तयार केलेलं झाच आम्हाला गिफ्ट देता का महाराज म्हणले आमच्याकडे तसलं काय देणं घेणं होत नसतं <laughs> आज एक मोबाईल काढा मोबाईल वरती सर्च करा गुगल वरती द फादर ऑफ इंडियन नेव्ही एकच नाव येतं छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला माहित आहे तिरुपती बालाजीला आपली लोक जातात तुमच्या गावातली लोक गेले असतील तिरुपती बालाजीला जगात पहिल्यांदा तिरुपती बालाजीला जीर्णोद्धाराचं काम जर कोणी केलं असेल तर ते महाराजांनी केले सहा नोव्हेंबरला महाराज तिरुपती बालाजीच्या दर्शनाला गेले आणि तिरुपती बालाजीच दर्शन महाराजांनी घेतलं त्यावेळी काही पुजारी आले आणि महाराजांना म्हणतात महाराज या मंदिराचं जीर्णोद्धार करायचं म्हणतोय आमच्या तिरुपती बालाजीची एक साडी महाराज तुमच्या कोल्हापूरला जाते महाराज एक काम करा आम्हाला काहीतरी मदत करा महाराज महाराजांनी तिरुपती बालाजीच्या जो त्यावेळी आरतीचा खर्च होता तिरुपती बालाजीच्या बाहेर जी, जी कमान आहे जी जुनी कमान आहे ती कमान बांधण्याचे पैसे या मातीत जर पहिल्यांदा कुठल्या राजाने दिले असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेत आजही बालाजीमध्ये जो महाप्रसाद मिळतो त्या महाप्रसादाची छत्राची सुरुवात त्या मातीत जर पहिल्यांदा कुणी केलं असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी केले